कार्यालयाचं उद्घाटन असे कार्याध्यक्ष मुलगीभाई पटेल आणि माझ्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी झालं कार्यकर्त्यांचा अभूतपूर्ण उत्साह स्वतंत्र देण्याच्या दिवशीच या कार्यालयाचं आम्ही उद्घाटन केलं असल्यामुळे राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रभक्तीच्या नंतर पक्ष पक्षाची विचारसरणी या साऱ्या विचाराचा एक सुरेख असा विभाग पुणे नगरीमध्ये या ठिकाणी झाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे मुख्यमंत्री आदिलिया जी कथा पवार हे आज महाराष्ट्रामध्ये प्रचंड लोकप्रिय येतात त्यांच्या बाकीमध्ये उभी राहिली त्याची दूरदृष्टी प्रचंड राजकीय आणि विकासाची इच्छाशक्ती या बाळावरती आम्ही पूर्व असं यश आम्ही विधानसभेमध्ये प्राप्त करू शकतो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा दुसरं सुद्धा महायुती म्हणून आम्ही समोर जाण्याचा विचार वरिष्ठ पातळी जरूर त्या ठिकाणी करतो आहोत पण त्या त्या महानगरपालिकेमध्ये त्या त्या जिल्ह्यातील राजकीय परिस्थितीचं आपल्या प्रमुख पदाधिकारी विधानसभा सदस्य पक्षाचे अध्यक्ष माझी महापौर या सर्वांची चर्चा करून आम्ही त्या संदर्भातला अंतिम निर्णय त्या ठिकाणी माहिती लढणार का पुणे महापालिका कसं काय मी असं म्हटलं की राज्यपातीवरती सगळ्या निवडणुका महायुती म्हणून असं समन्वय समितीच्या औपचारिक चर्चेमध्ये एक आम्ही निर्णयास्पद आलेलो पण तरीही राज्यातल्या वेगवेगळ्या महापालिका मुंबई महापालिका असेल ठाणे असेल पुणे असतील संभाजीनगर नागपूर वेगवेगळ्या महापालिकेमध्ये वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे अशा वेळेला तिथले पदाधिकारी तिथले विधानसभा सदस्य यांचे मत आम्ही जाणून घेऊ भारतीय जनता पक्षासो जाणून घेईल शिवसेनेसोबत जाणून घेईल समन्वय समितीमध्ये आम्ही बसू आणि मग तीन नेते जे आहेत देवेंद्रजी अजितदादा आणि एकनाथराव या संदर्भातला युपीचा निर्णय कार्यालयाचं उद्घाटन झाले सकाळी रोहित पवारांनी टीका अशी केली आहे की पॉश कार्यालय केले कारण के लोक लोकही पॉश येतात तिथे तुमच्यासारखी पॉश आहे पैसा आहे म्हणून एवढं मोठं कार्यालयाचं उद्घाटन होत सोन्याचं चर्चा घेऊन आलेलं ना मी ज्या भेडातून आलो त्याची जाण त्यांना असू शकणार त्याची जाण असायला एक मिनिट त्यांची जाण असायला कारण मला पंच्याऐंशी ला राजीव गांधी या देशाचे पंतप्रधान आणि ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष असताना इंडियन नॅशनल काँग्रेसचं आताचा पंचायतच्या उमेदवारी मिळाल की त्याला त्यांचा जन्मही झाला नव्हता त्यामुळे त्यांनी फारसा टीका आमच्या पासपणावरती किंवा कार्यालयावरती करण्याचा प्रयत्न करू नये प्रत्येक कार्यालय आपापल्या नेता आपापल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत असतो फार पवारांनी याच्यामध्ये मेहनत घेतली त्याचा मला आनंद केला माझा अतूट असं लाभांना संबंध हे त्यांना कधीच आवडलेले नव्हते पहिल्यापासूनच त्यांच्या मनामध्ये द्वेष असं म्हणण्यापेक्षा असं म्हणण्यापेक्षा काय दूषित त्यांची मानसिकता कदाचित असेल मला काय फारसं त्याबद्दल काय मत व्यक्त करायचं नाही दादांचं ते माझं काय नातं आहे ते समज महाराष्ट्राला त्या ठिकाणी माहिती आहे मला त्याच्यावरती काय स्पष्टीकरण करण्याची कर आवश्यकता आहे सूरज चव्हाणच्या प्रकरणावरून आता टीका होत चालली की दादा पण म्हणाले की त्या बैठकीला दादा नव्हते कुणी सूरज चव्हाणला घ्यायला लावलं कारण लात। लातूर मध्ये सगळा गोंधळ झाला तर तुम्ही सगळा बघितला होता तुम्ही त्या लोकांशी पण बोलला होता सूरज चव्हाणला तुम्ही घेतलं की पक्षाने पक्षाच्या कोरटोकरी या संदर्भातला निर्णय घ्यायचा धन्यवाद असं स्टेटमेंट आलं की मला माहित नाही मी घेऊन पक्षामध्ये सामूहिक घेतला जात असतात पक्षाच्या कोर टोकरी या संदर्भातला निर्णय घ्यायचा धन्यवाद महापालिका आणि जेडपीचं कसं सहभाग की आता पटेल साहेबांनी घोषितच केलं तुम्ही सगळ्या जागांची तयारी वगैरे एक असं आहे की नियोजन करत असताना उद्या युती म्हणून निवडणूक लढताना सुद्धा तुम्हाला प्रभाग पद्धती चार सदस्यांची असल्यामुळे सर्व जागांचा अभ्यास लागतो त्यामध्ये पन्नास टक्के जागा आरक्षित असतील महिलांसाठी सत्तावीस टक्के जागा ओबीसी साठी आरक्षित असतील काही ठिकाणी एस सीसाठी साठी जागा आरक्षित असणार स्वाभाविकपणाने लोकसंख्येनुसार त्या दृष्टिकोनातून तुम्ही अभ्यास करून तयारी करा असं करायचं नाही एक असं आहे की मी सांगितलं की महायुतीच्या या सर्व स्थानिक निवडणुका महायुती म्हणून लबाव्यात अशी आमची चर्चा झालेली आहे तथापि राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यात जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघात आणि वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे अशा वेळेला त्याचा आम्ही आढावाही घेऊ समन्वय समितीमध्ये बसून आणि मग अंतिम निर्णय हे तीन नेते त्या ठिकाणी घेतले साहेब आज नाशिकमध्ये असं म्हणाले की नाशिकचा सगळा कारभार हा माझ्याकडे प्रश्न आहे की पाहणार आहे ना तर अप्रत्यक्षरित्या त्यांनी पालकमंत्री पदावर पुन्हा दावा केलेला आहे त्यांच्या माहितीमध्ये नाशिक आणि रायगडचा पालकमंत्री पदा पिढा नेमका कधी सुटणार आहे आणि भूजबळांना पुन्हा पालकमंत्री पद दिलं जाईल भुजबळ साहेब काय कॉन्टेक्समध्ये बोलले ते त्यांचं मग काय ऐकलेलं एक पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत राजकारणात साली ते विधानसभे होते दो दोन वेळा महापौर झाले ते एपीओ नेते आहेत स्वाभाविकपणाने त्यांचं ते म्हणणं कदाचित पक्ष संघटनेच्या बाबतीमध्ये असू शकते सरकारच्या बाबतीमध्ये पालकमंत्र्यांचा निर्णय मुख्यमंत्र्यांच्या अधिकारात आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बसून नाशिक आणि रायगडचा योग्य तो निर्णय लवकरात लवकर घेतला रायगडचा निर्माण झालं असं नाही असं होत नाही भजावंदनाच्या ना विषयातून सरकारने त्या संदर्भातला निर्णय घेतला पालक निर्णय अजूनही अतिरडित आहे योग्य वेळेला मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री या संदर्भातला निर्णय नक्की घेत ज्यांना वंदन मिळालं ताईंना म्हणून मी ते सांगितलं की या दोन बाबी भिन्न आहेत भजावत करणं ज्या ठिकाणी पालकमंत्री नाहीत त्या ठिकाणी कोणाला ध्वजारोहण करण्याचा अधिकार कुणी करावं सरकार त्या ठिकाणी ठरत असतं माननीय मुख्यमंत्री ठरतात त्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी नाशिकला गिरीश महाजन रायगड आदित्य ठाकरे यांनी ध्वजारोहण करावं अशा विचार ठरलं सव्वीस जानेवारी एक मेला सुद्धा याच पद्धतीने झालं होतं पालकमंत्र्याच्या बाबतीमध्ये हे तिघे नेते एकत्रित बसतील आणि निर्णय करतील धन्यवाद